श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे स्वामींसाठी वस्त्र आणि फेटा, कारण मला एक पहिली ऑर्डर मिळाली आहे तीन स्वामी वस्त्र आणि फेटे याची. तर म्हटलं तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ शेअर करावा. आणि त्यांची मूर्त त्यांनी सांगितली अडीच इंचाची आहे, तर मी त्याच अनुसार फेटा आणि वस्त्र बनवत आहे. तर मी मी त्याच्यात माप दिलेलं आहे, माप टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता आणि ह्याच पद्धतीने बनवू शकता. मी एकदम साधी आणि सिंपल पद्धत आहे, काही असं वेगळं नाही आहे, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हीसुद्धा घरगुती अगदी दहा ते पंधरा मिनटात बनवू शकता. आणि तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही हातानेही शिव शिवू शकता, कारण हाताने शिवलेले सुद्धा व्हिडिओ मी यूट्यूबला माझ्या चॅनलला आहेत, लाँग व्हिडिओ, ते सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने होतात ते, काही अवघड नाही आहे. फक्त एवढाच आहे का इकडं तर पाच मिनटं लागतात, तिथे दहा मिनटं लागतात, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. हाताने शिवायला थोडासा टाईम लागतो, एवढाच प्रश्न आहे, बाकी काही नाही. आता माझा फेटा बनवून झालेला आहे. मी आता वस्त्र बनवत आहे. वस्त्र बनवण्याचं पण काही अवघड नाही, फक्त लईतले दहा ते पंधरा सेकंदात होतं. तुम्हाला जर माझा फेटा आणि वस्त्र आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. ह्या पद्धतीने मी ऑनलाईन मीशोवरून हे हुकाचे ब डब्बा मागवला होता, त्याच्यासंग ती पकडसुद्धा आली होती, कारण ते असं लावण्यासाठी म्हटलं लोकं पिना लावतात किंवा असं सटकतं, तर त्याच्यापेक्षा मी हे एक नवीन टेक्निक आणली, <laughs> म्हटलं हे लावून टाकावं. तुम्हाला कसा वाटला माझे स्वामींचा वस्त्र आणि फेटा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच वेगवेगळे व्हिडिओ नक्की घेऊन यायचा प्रयत्न.